नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनल मध्ये स्वागत आहे. तुमचा दिवस सुखाचा जाओ. वृषभ राशीवाल्यांनो, सर्वपित्री अमावस्या या दिवशी फक्त एक दिवा लावला नाही तर आपल्या घरात पाच भयंकर मोठे स्फोट होणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, पाच मोठे स्फोट. आणि हे स्फोट तुमच्या नशिबावर थेट परिणाम करणार आहेत. त्यापासून वाचण्यासाठी तुम्हाला करायचं आहे फक्त हे साधं पावलं. वृषभ राशीवाल्यांनो, ह्या सर्वपित्री अमावस्येची ऊर्जा अतिशय शक्तिशाली आहे. या दिवशी घरातील पितृसंपर्क मजबूत करण्यासाठी विशेष पूजा करणे गरजेचे आहे. पितृदेवांच्या आशीर्वादाशिवाय घरातील सुख शांती टिकत नाही. अनेक वृषभ राशीच्या लोकांना समजत नाही की ही अमावस्या का इतकी महत्त्वाची आहे. पण या दिवशी जर योग्य रीतीने पूजा केली नाही तर पाच भयंकर स्फोट होऊ शकतात. होय, हे स्फोट म्हणजे नशिबात येणारी अडचण, अपघात, आर्थिक तंगी, आरोग्य समस्या आणि नातेसंबंधातील तणाव. या सर्व गोष्टी थेट पितृदोषाशी संबंधित आहेत. सर्वप्रथम घरातील देवघर साफ करणे आवश्यक आहे. देवघरात झाडू घालून सर्व धूळ पुसावी. नंतर फळे, दही, गूळ यांसारख्या पवित्र वस्तू ठेवाव्या. पितृसंपर्क वाढवण्यासाठी पितृदोष निवारक मंत्र जपणे गरजेचे आहे. या दिवशी रात्री अकरा वाजण्याच्या आधी दिवा लावणे अत्यंत शुभ आहे. दिवा लावताना आपल्या पूर्वजांचा स्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. पितृंसाठी विशेष खिचडी, तांदूळ व तेल यांचा दान करणे लाभदायक आहे. घरातील कोणतीही अडचण, आर्थिक संकट आणि आरोग्याचा त्रास या दिवशी कमी होऊ शकतो. पण जर तुम्ही हे पावलं टाळले तर पाच भयंकर स्फोट तुमच्या जीवनावर घातक परिणाम करणार आहेत. पहिले स्फोट घरातील आर्थिक संकट, दुसरे स्फोट आरोग्याशी संबंधित समस्या, तिसरे स्फोट नातेसंबंधातील तणाव, चौथे स्फोट मानसिक अस्थिरता, पाचवे स्फोट अनपेक्षित अपघात. प्रत्येक स्फोट थेट पितृदोषाशी जोडलेला आहे. वृषभ राशीवाल्यांनी ह्या दिवशी काही खास नियम पाळणे गरजेचे आहे. सकाळी उठल्यावर स्वच्छ पाणी प्या आणि घरातील देवघराकडे बघून नमस्कार करा. देवघरात फुलांचा हार अर्पण करणे पितृसंपर्क वाढवते. पितृसंपर्क वाढवण्यासाठी शुद्ध तांदूळ आणि गूळ देवघरात ठेवावे. रात्री दिवा लावताना अकरा वेळा पितृस्तोत्र जपा. दिवा लावताना मनात फक्त शुभ विचार आणा. अमावस्येच्या रात्री घरातील कोणतीही वादग्रस्त गोष्ट करू नये. घरात प्रचंड शांतता आवश्यक आहे. या दिवशी पूर्वजांचा आदर केल्यास पुढील वर्षभर घरात सुख शांती राहते.
आर्थिक संकट टाळण्यासाठी तांदूळ व तेल यांचा दान करणे लाभदायक आहे. आरोग्याचा त्रास कमी करण्यासाठी हळद व गूळ यांचा उपाय करावा. नातेसंबंध सुधारण्यासाठी घरातील सर्व सदस्य एकत्र बसून पूजा करावी. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान व प्राणायाम करणे उपयुक्त आहे. अनपेक्षित अपघात टाळण्यासाठी घरातील सर्व खिडक्या व दरवाजे पवित्र ठेवावेत. पितृसंपर्क वाढवण्यासाठी घरात दररोज दिवा लावल्यास नशीब सुधारतो. वृषभ राशीच्या लोकांनी या दिवशी कुठेही बाहेर पडताना सावधगिरी बाळगावी. घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये. पितृदोषामुळे आलेले अडथळे या दिवशी नष्ट होऊ शकतात. दिव्याच्या प्रकाशात पितृस्मरण करणे अत्यंत पवित्र आहे. पितृसंपर्क मजबूत केल्यास पुढील वर्षभर घरात सुख समृद्धी राहते. घरात फक्त पवित्र आणि शुभ वस्तू ठेवाव्यात. कचरा, धूळ व नकारात्मक गोष्टी घरातून दूर ठेवा. अमावस्या दिवशी खास खिचडी बनवून पूर्वजांना अर्पण करा. खिचडीमध्ये तांदूळ, गूळ, तेल, फुलं ठेवणे शुभ आहे. घरातील सर्व सदस्य एकत्र येऊन पूजा करावी. पितृस्तोत्र जपताना मनात शुभ विचार ठेवा. दिवा लावताना पूर्वजांच्या चरणी शुद्ध हृदयाने प्रणाम करा. या दिवशी केलेली पूजा पुढील वर्षभर घरात लाभ देते. घरात दिवा लावताना मनात फक्त शुभ विचार ठेवा, नकारात्मकता दूर ठेवा. पितृस्मरण केल्याने तुमच्या आयुष्यातील अडथळे हलके होऊ लागतात. वृषभ राशीच्या लोकांनी घरातील धनसंपत्तीची काळजी घ्यावी. अमावस्या दिवशी अन्नपदार्थ गोड ठेवणे अत्यंत शुभ आहे. गूळ, तांदूळ आणि फुलांचा वापर पितृसंपर्क वाढवतो. घरात दिवा लावल्यास अंधारात येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दिवा लावताना अकरा वेळा पितृस्तोत्र जपल्यास आशीर्वाद मिळतात. पहिले स्फोट टाळण्यासाठी घरातील आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. दुसरे स्फोट टाळण्यासाठी आरोग्यावर विशेष लक्ष द्या. तिसरे स्फोट टाळण्यासाठी घरातील नातेसंबंध सांभाळा. चौथे स्फोट टाळण्यासाठी मानसिक शांतता राखा. पाचवे स्फोट टाळण्यासाठी घरातील सुरक्षा उपाय पाळा. पितृसंपर्क वाढवण्यासाठी दिवा नियमित लावल्यास नशीब सुधारते. घरातील कोणत्याही जागी अन्नसंकट निर्माण होणार नाही. आर्थिक संकट टाळण्यासाठी शुद्ध खिचडी अर्पण करा. आरोग्य टिकवण्यासाठी हळदीच्या पेस्टचा वापर लाभदायक आहे. नातेसंबंध सुधारण्यासाठी घरातील सदस्य एकत्र राहावेत. मानसिक शांततेसाठी ध्यान व प्राणायाम करा. अपघात टाळण्यासाठी घरातील सर्व वस्तू व्यवस्थित ठेवा. पितृदोष निवारण्यासाठी पितृस्तोत्र जपणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वृषभ राशीवाल्यांनी रात्री दिवा लावताना शांत वातावरण राखावे. दिवा लावल्यावर पूर्वजांचा स्मरण करा आणि त्यांना आभार द्या. घरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा पितृसंपर्कामुळे दूर होते. या दिवशी कोणतीही वादग्रस्त गोष्ट करू नका. दिवा लावताना मनात फक्त सकारात्मक ऊर्जा ठेवा. पितृसंपर्क वाढवण्यासाठी घरातील फुलांचा वापर करा.
घरातील कोणतीही अनावश्यक गोष्ट दूर ठेवा. घरातील देवघर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. घरातील आर्थिक संकट टाळण्यासाठी दिवा लावणे आवश्यक आहे. आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी गूळ व तेलाचा वापर करा. नातेसंबंध सुधारण्यासाठी घरातील सदस्य एकत्र राहावेत. मानसिक तणाव कमी करण्यासाठी दिवा लावताना ध्यान करा. घरातील सुरक्षा वाढवण्यासाठी दरवाजे व खिडक्या पवित्र ठेवा. पितृसंपर्कामुळे पुढील वर्षभर सुख समृद्धी राहते. घरात दिवा लावताना पूर्वजांचा आदर करा. घरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरातून दूर होईल. दिवा लावताना शुद्ध हृदयाने प्रणाम करा. वृषभ राशीवाल्यांनी दिवा लावल्यास आर्थिक आणि आरोग्याचा फायदा होतो. पितृसंपर्क वाढवण्यासाठी रात्री दिवा लावणे आवश्यक आहे. घरातील अडथळे आणि संकट दूर करण्यासाठी पितृस्तोत्र जपा. घरातील कोणतीही गोष्ट अनावश्यक ठेवू नका. दिवा लावल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होते. आर्थिक संकट टाळण्यासाठी दिवा लावणे फायद्याचे आहे. आरोग्य टिकवण्यासाठी दिवा लावताना शुभ मंत्र जपा. नातेसंबंध सुधारण्यासाठी दिवा लावताना एकत्र बसणे लाभदायक आहे. मानसिक शांतता टिकवण्यासाठी दिवा लावताना ध्यान करा. अपघात टाळण्यासाठी घरातील वस्तू व्यवस्थित ठेवा. पितृसंपर्क वाढवण्यासाठी दिवा नियमित लावा. घरातील सुख शांती टिकवण्यासाठी दिवा आवश्यक आहे. घरातील कोणतीही नकारात्मक गोष्ट दूर होईल. पहिले स्फोट टाळण्यासाठी घरातील आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. दुसरे स्फोट टाळण्यासाठी आरोग्यावर लक्ष द्या. तिसरे स्फोट टाळण्यासाठी नातेसंबंध सांभाळा. चौथे स्फोट टाळण्यासाठी मानसिक शांतता राखा. पाचवे स्फोट टाळण्यासाठी घरातील सुरक्षा उपाय पाळा. पितृसंपर्कामुळे नशीब सुधारतो. दिवा लावताना फक्त शुभ विचार ठेवा. घरातील देवघर स्वच्छ ठेवा. फुलांचा वापर पितृसंपर्क वाढवतो. खिचडी, तांदूळ, गूळ यांचा वापर लाभदायक आहे. दिवा लावताना पितृस्तोत्र जपा. पितृसंपर्क वाढल्यास पुढील वर्षभर सुख समृद्धी राहते. घरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर होते. आर्थिक संकट टाळण्यासाठी दिवा लावा. आरोग्य टिकवण्यासाठी हळद व गूळ वापरा. नातेसंबंध सुधारण्यासाठी घरातील सदस्य एकत्र राहावेत. मानसिक शांतता टिकवण्यासाठी ध्यान व प्राणायाम करा. अपघात टाळण्यासाठी घरातील वस्तू व्यवस्थित ठेवा. दिवा नियमित लावल्यानं नशीब सुधारतो. घरातील सुख शांती टिकते. पितृसंपर्क वाढल्यास घरात समाधान आणि सुख राहते. दिवा लावताना पूर्वजांच्या चरणी प्रणाम करा. घरातील कोणतीही नकारात्मक गोष्ट दूर होते. आर्थिक संकट दूर करण्यासाठी दिवा नियमित लावावा. आरोग्य टिकवण्यासाठी शुभ मंत्र जपावे. नातेसंबंध सुधारण्यासाठी घरातील सदस्य एकत्र राहावेत.
मानसिक शांतता टिकवण्यासाठी दिवा लावताना ध्यान करा. अपघात टाळण्यासाठी घरातील वस्तू व्यवस्थित ठेवा. पितृसंपर्कामुळे पुढील वर्षभर जीवनात स्थिरता राहते. दिवा लावताना फक्त शुभ विचार मनात ठेवा. पहिले स्फोट टाळण्यासाठी आर्थिक नियोजन करा. दुसरे स्फोट टाळण्यासाठी आरोग्यावर विशेष लक्ष द्या. तिसरे स्फोट टाळण्यासाठी नातेसंबंध सांभाळा. चौथे स्फोट टाळण्यासाठी मानसिक शांतता राखा. पाचवे स्फोट टाळण्यासाठी घरातील सुरक्षा उपाय पाळा. दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पितृसंपर्क वाढल्यास धनसंपत्ती टिकते. दिवा लावताना हळू आवाजात मंत्र जपा. घरातील कोणतीही नकारात्मक वस्तू दूर ठेवा. खिचडी, तांदूळ व गूळ अर्पण केल्यास आशीर्वाद मिळतो. दिवा लावताना मनात फक्त सकारात्मक विचार ठेवा. पितृसंपर्क वाढवण्यासाठी रात्री दिवा लावणे अत्यंत शुभ आहे. घरातील सदस्य एकत्र येऊन पूजा करावी. घरात कोणतीही अनावश्यक गोष्ट ठेवू नका. दिवा लावल्याने पुढील वर्षभर घरात सुख शांती राहते. पितृसंपर्कामुळे मानसिक तणाव कमी होतो. आर्थिक संकट टाळण्यासाठी दिवा नियमित लावा. आरोग्य टिकवण्यासाठी शुभ वस्तू ठेवाव्यात. नातेसंबंध सुधारण्यासाठी घरातील सदस्य एकत्र राहावेत. दिवा लावताना ध्यान व प्राणायाम करणे लाभदायक आहे. पितृसंपर्कामुळे घरातील अडचणी हलक्या होतात. दिवा लावताना फक्त शुभ विचार मनात ठेवा. घरातील देवघर स्वच्छ ठेवा. फुलांचा वापर पितृसंपर्क वाढवतो. खिचडी, तांदूळ व गूळ यांचा वापर लाभदायक आहे. दिवा लावताना पितृस्तोत्र जपा. दिवा नियमित लावल्यानं नशीब सुधारतो. घरातील सुख शांती टिकते. पहिले स्फोट टाळण्यासाठी आर्थिक नियोजन करा. दुसरे स्फोट टाळण्यासाठी आरोग्यावर लक्ष द्या. तिसरे स्फोट टाळण्यासाठी नातेसंबंध सांभाळा. चौथे स्फोट टाळण्यासाठी मानसिक शांतता राखा. पाचवे स्फोट टाळण्यासाठी सुरक्षा उपाय पाळा. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. पितृसंपर्कामुळे धनसंपत्ती टिकते. दिवा लावताना मंत्र जपल्यास आशीर्वाद मिळतो. घरातील कोणतीही नकारात्मक वस्तू दूर ठेवा. दिवा लावताना सकारात्मक विचार मनात ठेवा. रात्री दिवा लावल्यास पितृसंपर्क वाढतो. घरातील सदस्य एकत्र येऊन पूजा करावी. घरात कोणतीही अनावश्यक गोष्ट ठेवू नका. दिवा लावल्याने पुढील वर्षभर सुख शांती राहते. पितृसंपर्कामुळे मानसिक तणाव कमी होतो. आर्थिक संकट टाळण्यासाठी दिवा नियमित लावा. आरोग्य टिकवण्यासाठी शुभ वस्तू ठेवाव्यात. नातेसंबंध सुधारण्यासाठी घरातील सदस्य एकत्र राहावेत. दिवा लावताना ध्यान व प्राणायाम करणे लाभदायक आहे. पितृसंपर्कामुळे घरातील अडचणी हलक्या होतात.
दिवा लावताना फक्त शुभ विचार मनात ठेवा. घरातील देवघर स्वच्छ ठेवा. फुलांचा वापर पितृसंपर्क वाढवतो. खिचडी, तांदूळ व गूळ यांचा वापर लाभदायक आहे. दिवा लावताना पितृस्तोत्र जपा. दिवा नियमित लावल्यानं नशीब सुधारतो. घरातील सुख शांती टिकते. पहिले स्फोट टाळण्यासाठी आर्थिक नियोजन करा. दुसरे स्फोट टाळण्यासाठी आरोग्यावर लक्ष द्या. तिसरे स्फोट टाळण्यासाठी नातेसंबंध सांभाळा. चौथे स्फोट टाळण्यासाठी मानसिक शांतता राखा. पाचवे स्फोट टाळण्यासाठी सुरक्षा उपाय पाळा. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. पितृसंपर्कामुळे धनसंपत्ती टिकते. दिवा लावताना मंत्र जपल्यास आशीर्वाद मिळतो. घरातील कोणतीही नकारात्मक वस्तू दूर ठेवा. दिवा लावताना सकारात्मक विचार मनात ठेवा. रात्री दिवा लावल्यास पितृसंपर्क वाढतो. घरातील सदस्य एकत्र येऊन पूजा करावी. घरात कोणतीही अनावश्यक गोष्ट ठेवू नका. दिवा लावल्याने पुढील वर्षभर सुख शांती राहते. पितृसंपर्कामुळे वृषभ राशीवाल्यांचे जीवन समृद्ध, सुरक्षित आणि आनंदी राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.